हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे श्री मयुरेश्वर मंदिरामध्ये. श्री क्षेत्र मोरगाव येथे असलेले हे श्री मयुरेश्वर मंदिर आहे, जे आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत.
मोरेश्वर मोरगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. इथे मंदिराकडे जाण्याचा जवळचा मार्ग आहे. हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं. आम्ही सिद्धेश्वर ट्रॅव्हल्सकडून आलो आहे इथे आणि इथे एक पंडित राहतात, त्यांच्या घरी आमच्या जेवणाची व्यवस्था केली होती. तिथे आम्ही भोजन करून आम्ही आता मंदिराकडे निघालो आहे. इथे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि इथे वाटेत आपल्याला बाजारपेठ लागते. बाजारात हार, प्रसाद वगैरे खूप काही आहे, आपण इथे खरेदी करू शकतो.
आणि आम्ही आता बाजारातून फिरत फिरत मंदिरापर्यंत पोहोचलो आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात मंदिरात प्रवेश करणार आहे. इथे चप्पलचं स्टँड आहे, मोफत सुविधा आहे चप्पल ठेवण्यासाठी. इथे मंदिरासमोर पण काही शॉप आहेत आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये नंदीची स्थापना केलेली आहे आणि इथे नंदीसमोरच मोरेश्वर गणपतीचे मंदिर आहे आणि भव्य असं प्रवेशद्वार आहे. इथे आपण बघू शकतो एकदम सुंदर असं प्रवेशद्वार आहे. आम्ही आता गणपतीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश करतोय. थोडीफार गर्दी आहे इथे. गणपतीच्या दर्शनासाठी खूप सारे भाविक आलेले आहेत आणि इथे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. तर आम्ही आता लाईनमध्ये उभं राहणार आहे आणि आपण इथे लाईनमध्ये उभं असतानाच मंदिराचं स्ट्रक्चर बघू शकतोय. हे मयुरेश्वर मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले आहे आणि आदिलशाही कालखंडात याचे बांधकाम करण्यात आले आहे. मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गडीच आहे. मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आले असून ते बहामनी काळात बांधले गेले आहे. आम्ही आता इथे गणपतीच्या दर्शनासाठी लाईन लावली आहे आणि इथे आपण स्ट्रक्चर बघू शकतो गणपती मंदिराचं. एकदम सुरेख असं हे गणपतीचं मंदिर आहे आणि इथे लाईन लावलेली आहे. सीडी चढून परत खाली उतरायची आहे सीडी. हे असं स्ट्रक्चर कशासाठी केलं आहे काही आयडिया नाही आहे, पण वरती चढून परत खाली उतरायचे, मग गणपतीचं दर्शन भेटणार आहे. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे. देवळाच्या बाजूने 50 फूट उंचीची संरक्षण भिंत पण आहे.
असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. तसेच या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे याला मोरगाव असे म्हणतात. आणि आम्ही आता मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचलो आहे. इथे पण थोडी लाईन आहे आणि थोड्याच वेळात आम्हाला गणपतीचे दर्शन होईल. इथे आपल्याला स्पष्ट दिसतंय, इथे मशिदीसारखं मंदिराला आकार दिलेला आहे. जसं मी पहिले बोलले होते की ह्या मंदिराचं स्ट्रक्चर असं बनवलं आहे की मोगल आक्रमण करू नये म्हणून इथे मशिदीसारखा आकार दिलेला आहे. इथे ह्या गाभाऱ्याच्या आजूबाजूला आणखी पण काही देवी देवता आहेत, त्यांचं पण आम्ही आता दर्शन घेतोय. इथे पण आपल्याला मूर्तीचा फोटो किंवा व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे, तरी पण बघू आपण. पण इथे मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. मस्तकावर नागराजाचा कणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर विराजमान आहेत. आणि इथे थोडंसं मी दाखवू शकते तुम्हाला, पूर्णपणे नाही दाखवू शकत कारण की इथे अलाउड नाही आहे व्हिडिओ करायला. आणि आम्ही गणपतीचे दर्शन घेऊन आता बाहेर पडलेलो आहे. इथे बाहेर पण थोडेफार देवी देवता आहेत, त्यांचं पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. इथे तुळशी वृंदावन आहे. इथे आपली इच्छा सांगतायत लोक एक नाणं चिपकवून. जर नाणं चिपकलं तर असं मानलं जातं की आपली इच्छा पूर्ण होईल, नाहीतर नाही होणार. आणि हा मंदिराचा परिसर इथे आपण बघू शकतोय. इथे काही देवी देवतांबरोबर आपल्याला नंदीची मूर्ती पण दिसते. आपण ह्याच्या आधी पण मंदिराच्या समोर आणखी एक नंदीची मूर्ती बघितली होती. या मंदिराचे हे एक वैशिष्ट्य आहे की या मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती, मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला इथेच ठेवण्यात आले. इथे मंदिर परिसरात उंच अशा दीपमाळा पण आहेत. आणि इथे काचेमध्ये एक छोटासा उंदीर मामा पण आहे, ज्याच्या हातामध्ये मोदक आहे आणि त्याच्यासमोर इथे दोन कासव आहेत. आम्हाला पंडित बोलले होते की इथे आणखी एक मूषकाची मोठी मूर्ती आहे ज्याच्या हातामध्ये मोठा लाडू आहे, तर तीच आम्ही आता इथे शोधतोय, बट आम्हाला अजून इथे दिसली नाहीये कुठे. आणि आता आरतीची वेळ झाली, त्याच्यामुळे आम्ही आता आधी आरती करणार आहे.
आरती संपवून आम्ही आता परत मूषकाची मूर्ती शोधत शोधत इथे मंदिराच्या पायऱ्या उतरून थोडं खाली आलेलो आहे आणि इथे आम्हाला आता फायनली मूषकाची मूर्ती सापडलेली आहे. इथे आपण बघू शकतोय खूप मोठा असा मूषक आहे आणि त्याच्या हातामध्ये पण खूप मोठा असा लाडू आहे. हे पण ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.